नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल तृतीयेला महिला हरतालिकेचं व्रत करत असतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला शुक्रवारच्या दिवशी हरतालिका आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी आपण महिला काय काय कामं करू शकतो आणि आपला हरतालिकेचा दिवस चांगल्या पद्धतीने कसा सत्कारणी लावू शकतो याची माहिती देणार आहे. यासोबतच हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी काय उपाय करावा, विवाहित महिला काय उपाय करू शकतात, पूजा विसर्जनाच्या बाबतीत काय नियम आहेत, उपवास सोडताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा उमापती महादेव की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रताचा उद्देश केवळ पतिप्रेम, मनाजोगा जोडीदार मिळणे किंवा आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभणे, आपल्याला अखंड सौभाग्य लाभणे असा नाही. आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, आपल्या संपूर्ण कुटुंबाला सौख्य लाभावं हा सुद्धा एक उद्देश असल्यामुळे ज्या महिलांचे पती आता हयात नाहीत त्यांनीसुद्धा हरतालिकेचं व्रत अवश्य करावं. खरं तर हरतालिकेचं व्रत करण्याची महती अशी आहे, जेव्हा एखाद्या मुलीला तिचा मासिक धर्मसुद्धा सुरू झालेला नसतो तेव्हापासून तिने हरतालिका व्रताला सुरुवात करावी. त्यानंतर तिने ते व्रत आजन्म पाळावं. भलेही एखाद्या महिलेच्या बाबतीत पतिनिधनासारखी अनपेक्षित घटना घडली तरी पण मुलाबाळांच्या सौख्यासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी तिने ते व्रत अविरतपणे करत राहावं. समजा कधी तुम्हाला वय वाढल्यानंतर तुमची तब्येत बरी नसणे किंवा आरोग्याच्या काहीतरी समस्या उद्भवणे किंवा अजून काही घटना की ज्या वेळेस आपल्याला उपवास करणं शक्य नसतं त्यावेळेस तुम्ही हे व्रत कायमस्वरूपी सोडून दिलं किंवा त्यामध्ये तेवढ्या दिवसांपुरता म्हणजे जोपर्यंत आपली तब्येत बरी नाही आहे तोपर्यंत खंड पाडला तरी पण काही हरकत नाही. कारण हरतालिकेची पूजा आपल्याकडून जर घडत नसेल तर आपण त्या दिवशी हरतालिकेची कथा वाचली किंवा ती ऐकली तरी पण पुरेसं असतं. आपल्या चॅनलवर मी हरतालिकेची पूजा कशी करावी याचा सविस्तर व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही अद्याप तो पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण हरतालिका अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे, तर तुम्हाला त्या व्हिडिओचा नक्कीच उपयोगसुद्धा होईल. आता ज्यांना या दिवशी पूजा मांडणं शक्य होणार नाही त्यांनी या दिवशी काय करावं? तुम्ही या दिवशी फक्त हरतालिकेची कथा वाचली किंवा ऐकली तरी पण चालेल. तुमच्याकडे हरतालिकेची म्हणजे कथा वाचण्यासाठी पुस्तिका नसेल तर तुम्ही मोबाईलवर ती कथा ऐकू शकता. बऱ्याच जणींना वाचता लिहिता येत नाही तर मग त्यांनीसुद्धा घरातल्या कुणाकडून तरी शोधून घ्या गुगलवर किंवा यूट्यूबवर हरतालिकेची कथा मराठी, तर तुम्ही ती कथा ऐकू शकता. आणि ज्या मुली हॉस्टेलवर राहतात त्यांनासुद्धा हा प्रश्न पडणार आहे की आम्हाला तर इथे शिवलिंग वगैरे तयार करता येणार नाही किंवा मंदिरात जाणं आम्हाला शक्य नाही आहे.
किंवा मग काही महिला प्रेग्नंट असतील तर त्यांनासुद्धा पूजा अर्चा यासाठी जास्त वेळ बसणं शक्य नसतं. काही जणींच्या घरी सुतक असू शकतं आणि त्यामुळे सुद्धा आपण पूजा मांडत नाही आणि मग आपल्या मनामध्ये कुठेतरी रुखरुख राहते, आपण कसं करायचं. किंवा काही महिला वृद्ध असतील तरी पण त्या हरतालिकेचं व्रत करतातच. तर मग या सगळ्यांसाठी हा एक चांगला मार्ग आहे. तुम्ही या दिवशी निघत असेल तर उपवास धरण्याचं काम करा, तुमची तब्येत आरोग्य सांभाळून. बाकी तुम्ही उपवास नाही केला, पूजा नाही मांडली, फक्त कथा ऐकण्याचं किंवा वाचण्याचं काम केलं तरी पण पुरेसं आहे. तुम्हाला तुमच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळून जाईल. बाकी ज्या महिलांना पूजा मांडण्यामध्ये, व्रत करण्यामध्ये, त्यामध्ये उपवास करण्यामध्ये सुद्धा काहीच अडचण नसेल त्यांनी हा मधला मार्ग निवडू नये. ज्यांना खरोखर काहीतरी कारण आहे त्यांच्यासाठी आपण काहीतरी मार्ग काढत असतो. बाकीच्यांनी चांगल्या पद्धतीने पूजा मांडावी, त्याचबरोबर उपवाससुद्धा करावा. आणि हो, ज्यांना मासिक धर्म आहे त्यांच्यासाठी सुद्धा हाच नियम लागू होईल की त्यांनी फक्त कथा ऐकण्याचं काम करावं. नाहीतर मग पुन्हा प्रश्न येईल, तुम्ही सर्वांबद्दल बोललात पण मासिक धर्म ज्यांना आहे त्यांनी या दिवशी काय करावं सांगितलं नाही. तर त्यांनीसुद्धा कथा ऐकली तरी पण तुमचं हरतालिकेचं यंदाचं व्रत अशा पद्धतीने पूर्ण होऊ शकतं. आता तुम्ही कुमारिका असाल किंवा सुवासिनी असाल किंवा मग ब्रह्मचारिणी म्हणजे ज्यांचे पती हयात नाहीत अशा पद्धतीच्या महिला असाल तरी पण या दिवशी आठवणीने तुळशीचं पूजन अवश्य करावं. तुळशी मातेकडे आपण सौभाग्यप्राप्तीसाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी नेहमीच प्रार्थना करत असतो. एक स्त्री फक्त आपल्या पतीच्या कल्याणासाठी सगळं काही मागते असं नाही, तिला तिचं संपूर्ण कुटुंब महत्त्वाचं असतं. त्यामुळे साहजिक आहे या दिवशी तुम्ही न विसरता तुळशीचं पूजन करावं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, शुक्रवारचा दिवससुद्धा आहे, त्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन नक्की करा. आपण पूजेमध्ये मातीची मूर्ती आणलेली असते तर तिच्यावरही आपल्याला ते करता येईल, पण मग कधीकधी आपण मातीच्या सखी आणि पार्वतीच्या मूर्ती घेत नाही, आपण वाळूपासून किंवा मातीपासूनच एक प्रतिकृती किंवा शिवसृष्टी मांडत असतो. त्यामुळे शुक्रवारच्या निमित्ताने तुम्ही या दिवशी तुमच्या घरातल्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करा. कुंकुमार्चन झालं की ते जे काही कुंकू आहे ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे, एखाद्या डबीमध्ये भरायचं आहे. त्यानंतर तुम्ही वर्षभरामध्ये जे काही सणवार येतात, व्रतवैकल्य येतात किंवा मग बऱ्याचशा गोष्टी असतात, आपल्या घरामध्ये वाढदिवस असतो, यावेळेस तुम्ही तुमच्या कपाळी जेव्हा कुंकू लावतात तर त्यावेळेस त्या कुंकवाचा वापर करायचा. देवीवर आपण त्या कुंकवाचा अभिषेक केलेला असतो, त्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद त्या कुंकवातून मिळतो. अशा अर्थाने ते कुंकू आपण साठवून ठेवायचं, पुन्हा कोणत्याही देवपूजेमध्ये ते वापरायचं नाही. फक्त वाढदिवसाचं औक्षण असेल किंवा कुणी कोणत्या कामात यशस्वी झालं असेल त्यानिमित्ताने तुम्ही औक्षण करत असाल किंवा मग तुमच्या घरातलं कोणी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असेल त्यावेळेसुद्धा आपण महिला अशा पुरुषांचं किंवा अशा मुलींचं औक्षण वगैरे करतो, तर अशा कामांमध्ये तुम्हाला ते कुंकू वापरता येईल आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपल्याला हे कुंकू खूप सहाय्य करतं. त्यामुळे तुम्ही अन्नपूर्णा देवीवर या दिवशी कुंकवाचा अभिषेक करायला अजिबात विसरू नका. ज्यांना अशा पद्धतीने कोरडं कुंकुमार्चन करायचं नसेल तर आपण कुंकवाचं पाणी तयार करूनसुद्धा अभिषेक करू शकतो. त्याचा सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुमच्यापैकी काही महिलांनी तो पाहिला असेल तर मग तुम्हाला हवं तर मी कमेंट्समध्ये लिंक देते, तुम्ही त्या व्हिडिओचासुद्धा फायदा करून घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, शुक्रवारी आपण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर धान्यार्पणसुद्धा करू शकतो. धान्यार्पण म्हणजे काय, आपण आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारं एखादं धान्य घ्यायचं आहे, डाळ वगैरे नाही घ्यायची, अख्खं धान्य. त्यामध्ये तुम्ही गहू घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता किंवा बाजरी असेल, ज्वारी असेल तेही तुम्ही घेऊ शकता. आणि ते धान्य वापरून तुम्ही काय करायचं, तुमच्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये ते धान्य घ्यायचं आणि अन्नपूर्णा देवीवर ओम अन्नपूर्णा देवे नमः किंवा ओम गौरी शंकराय नमः असा कोणताही तुम्ही मंत्र म्हणा, माता पार्वती संबंधित आणि भगवान शिवशंकरांच्या संबंधित, आणि तो मंत्र म्हणत म्हणत ते धान्य देवीच्या मूर्तीवर अर्पण करत जायचं. जोपर्यंत देवीची मूर्ती तिच्या खांद्यापर्यंत किंवा पूर्णतः झाकत नाही तोपर्यंत तुम्ही ओंजळीने त्या मूर्तीवर धान्य अर्पण करत राहायचं आणि नंतर ते अन्नधान्य तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी तुमच्या म्हणजे तुम्ही ते धान्य जिथून घेतलं होतं त्यात मिसळून द्यायचं. यामुळे काय होतं, तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची वृद्धी होते. कधीही तुम्हाला कोणत्याही प्रकारचं धान्य अजिबात कमी पडत नाही, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते, तुमच्या घरी अन्नधान्याला बरकत येते. तर शुक्रवारचं निमित्त आहे आणि शुक्रवारीच हरतालिका आलेली आहे, खूप चांगला असा योग आहे. आणि अन्नपूर्णा देवी म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून आपली माता पार्वतीच आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. भलेही तुमच्यापैकी एखादीला शिवलिंग तयार करणं शक्य झालं नाही किंवा पत्री आणणं या सगळ्या गोष्टी करणं शक्य झालं नाही, पण तुमच्या देवघरामध्ये जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे आणि तुम्हाला हे कराय करणं शक्य असेल तर तुम्ही ते नक्की करा. आणि ज्यांना ही म्हणजे ही पार्थिव शिवलिंगाची पूजा त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी करणं शक्य आहे तर त्यांनी ते सुद्धा करावं. ज्यांच्या घरामध्ये अद्याप अन्नपूर्णा देवीची मूर्ती नाही आहे पण घेण्याची इच्छा आहे किंवा घेतली असेल तर तुम्ही हरतालिकेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची विधिवतपणे स्थापना करू शकता. स्थापनेचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे किंवा तुम्हाला स्वतःला माहिती असेल की स्थापना कशी करायची, पण एक माहिती नव्हतं की आपण या दिवशी पण करू शकतो, तर मी तुम्हाला ती आठवण करून देत आहे. तुम्ही अन्नपूर्णा देवीला या दिवशी तुमच्या घरी नक्की स्थापन करा. तुमच्यापैकी काही जणी असं विचारत होत्या की अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण आपल्या माहेरवरूनच आणायची असते का, किंवा आपण स्वतः घेतली तर नाही चालणार का? तुम्ही स्वतःही घेऊ शकता, काही हरकत नाही. आता बऱ्याच महिलांना हे माहिती झालेलं आहे की लग्नामध्ये आपल्या मुलीला आपण बाळकृष्णाची मूर्ती, गणपतीची मूर्ती, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती द्यायला हवी. पण आता ज्यांच्या लग्नाला भरपूर वर्ष झाली पण मग त्यावेळेस काही एवढं माहिती नव्हतं किंवा मग नाही म्हणजे माहेरवरून आपण नाही आणू शकत, तर मग स्वतः घेतली तरी पण काही अडचण नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या पैशांनी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्या आणि तुमच्या घरामध्ये ती स्थापन करा. भलेही तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक नसेल, कुलदेवीची मूर्ती नसेल, तरी पण शिवशक्तीच आहे सर्व प्रकारच्या कुलदेवी. त्यामुळे जेव्हा जेव्हा कुलदेवीचं काही येतं तेव्हासुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा देवीची पूजा करता येणार आहे. हरतालिकेची पूजा जर तुम्ही तुमच्या घरात मांडलेली असेल आणि तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अखंड दिवा अवश्य लावा, जेणेकरून जोपर्यंत तुम्ही उपवास सोडत नाही तोपर्यंत तो दिवा तेवत राहिला पाहिजे. कारण शिवपार्वतीच्या नावाचा अखंड दिवा आपल्या घरामध्ये हरतालिकेच्या निमित्ताने तेवत राहिला तर नक्कीच आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरातील सदस्यांमध्ये जे काही अज्ञान आहे ते दूर व्हायला मदत होईल. त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती येईल, माता पार्वती भगवान शिवशंकर यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळेल. एक प्रकारे शिवशक्ती आपल्या घरामध्ये जागृत झालेली आहे असा अनुभव तुम्हाला येईल. संपूर्ण घरामध्ये चैतन्य नांदेल किंवा मंगलमय असं वातावरण तयार होईल. हरतालिकेच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड दिवा नक्की लावा आणि ते शक्य नसेल तर पूजेमध्ये तुम्ही कापूर आरती का होईना लावायला अजिबात विसरू नका. आता ज्या महिला सुवासिनी आहेत तर त्यांनी या दिवशी आपल्या पतीचं औक्षण करायला अजिबात विसरू नका. ज्या मुलींचं अद्याप लग्न झालेलं नाही आहे त्या लग्नाजोग्या आहेत, लग्नाचा विचार तुमच्या घरामध्ये सुरू आहे पण लग्न जमण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्ही या दिवशी माता पार्वतीला हळकुंडाची जोडी वाहायला अजिबात विसरू नका. हळकुंड घेताना ते लेकूरवाळं असावं, म्हणजेच काय त्याला छोटे छोटे फाटे फुटलेले असावे. बऱ्याच वेळा बाजारामध्ये असं हळकुंड भेटतं की ते डायरेक्ट सरळ एक काडी असते अशा पद्धतीचं असतं, त्याला कुठेही फाटे नसतात. तर असं हळकुंड आपण पूजेमध्ये वापरत नाही. नेहमी लेकूरवाळं म्हणजेच फाट्याला फाटे फुटलेलं असं, ज्याप्रमाणे आपण अद्रक पाहतो, अद्रकाला कसे फाटे फुटलेले असतात त्या पद्धतीनेच हळकुंडाला सुद्धा फाटे असतात. आणि तसं लेकूरवाळं हळकुंड तुम्हाला दोन या संख्येमध्ये वाहायचं आहे, हळकुंडाची जोडी. हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या लग्नामध्ये सुरुवातीचा विधी काय असतो, हळद लावणं. तर या दोन्ही अर्थाने म्हणजेच काय, तुमचं लग्न पण व्हावं आणि त्यानंतर तुम्हाला पुत्रप्राप्ती किंवा संततीप्राप्ती अगदी व्यवस्थितपणे व्हावी, त्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये या अर्थाने तुम्ही हळकुंडाची जोडी देवीला वाहायची आहे. त्याचबरोबर ज्यांना हळकुंड मिळणं शक्य नसेल किंवा ऐनवेळी माहिती झालं तर मग काय करायचं, तुम्ही एका छोट्याशा वाटीमध्ये हळद पावडर घ्यायची, तिच्यामध्ये दूध टाकायचं आणि ती पेस्ट तुम्ही समजा माता पार्वतीची मूर्ती घेतलेली असेल, सखी पार्वतीची, तर तिच्या दोन्ही गालांना किंवा हातांना तुम्ही ती हळद पावडर थोडी थोडी लावायची आहे, जेणेकरून तुमचेसुद्धा हात लवकरच पिवळे व्हावे, तुम्हालासुद्धा तुमचा मनपसंत जोडीदार मिळावा या अर्थाने तुम्ही हे सगळं करायचं आहे.
आणि समजा तुम्ही मातीचं शिवलिंग आणि मातीची सगळी किंवा वाळूची सगळी शिवसृष्टी बनवलेली असेल तर तुम्ही ती हळदीची पेस्ट ज्या प्रतिकृतीला तुम्ही माता पार्वती मानलेला आहे तर तिथेसुद्धा लावू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तुम्ही तिलासुद्धा अशा पद्धतीने हळदीची पेस्ट लावली तरी पण चालेल. आता ज्या महिला सौभाग्यवती आहेत त्यांनी काय करायचं, या दिवशी पूजेमध्ये कुंकवाचा एक करंडा एकदम गच्च भरून ठेवायचा आणि त्याच्यावर एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं, ज्यामुळे काय होईल, तुमचं सौभाग्य अखंडपणे टिकून राहायला मदत होईल, तुमचे पती दीर्घायुषी होतील. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं आपण या अर्थाने ठेवतो की आपल्या घरामध्ये धनाची कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. त्यामुळे सुवासिनी महिलांनी हा उपाय अवश्य करावा. पूजेमध्ये एखादं भांडं असेल, वाटी असेल किंवा तुमचा कुंकवाचा करंडा असेल तर त्यामध्ये एकदम गच्च भरून कुंकू आणि त्याच्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा त्यावेळेस तुम्ही जप करायचा आहे आणि ते कुंकू कायम सांभाळून ठेवायचं. त्यातलं कुंकू कधीही कमी पडू द्यायचं नाही, कारण सौभाग्याचं वाण प्रत्येक महिलेला माता पार्वतीने दिलेलं आहे हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे तो कुंकवाचा करंडा नेहमी सांभाळून ठेवायचा. म्हणजे त्यातलं कुंकू वापरायचं नाही असा अर्थ नाही, कुंकू तुम्ही वापरायचं. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतांपैकी एक व्रत आहे, त्यामुळे या दिवशी स्वतःवर संयम ठेवणं खूप आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या वादविवादांमध्ये तुम्हाला पडायचं नाही, या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं. आता भाद्रपद महिना चालू आहे, त्यामुळे एकतर श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच जणांचा मांसाहार बंद असेल आणि आता भाद्रपद महिन्यामध्ये आपण तो पुन्हा करावा अशी काहींची इच्छा असेल. तुमचं व्रत आहे पण घरातील इतर व्यक्तींची समजा इच्छा असेल की आम्ही आज मांसाहार करू शकतो का, तुम्ही तर व्रत करत आहात, तुम्ही नाही करणार, पण घरातल्या कोणत्याही व्यक्तीला या दिवशी तुम्ही मांसाहारी पदार्थ खाऊ घालू नका. शिवपार्वतीचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तींनी अजिबात मांसाहार करू नये. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की व्रताच्या दिवशी कोण मांसाहार करतं, घरातल्यांना माहिती असतं, पण काही कुटुंब अशी आहेत की त्यांना मांसाहारी जेवणा वाचून होत नाही, तर त्यांनीसुद्धा आपल्या घरातली एखादी महिला, मुलगी हे व्रत करत आहे तर तेवढ्या दिवसापुरता का होईना हा नियम अवश्य पाळा. दुसऱ्या दिवशी आपल्याकडे गणपती पण येणार आहे, त्यामुळे थोडा तुम्हाला स्वतःवर संयम ठेवायचा आहे. व्रत हरतालिकेचं असो किंवा कोणत्याही प्रकारचं, त्या व्रताच्या दरम्यान आपल्याला दिवसभरात झोपायचं नसतं. धार्मिक गोष्टी करण्यामध्ये किंवा आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये आपण आपला तो संपूर्ण दिवस कारणी लावायचा असतो, जेणेकरून आपलं व्रत पूर्ण होतं. जो कोणी व्रताच्या दरम्यान मध्येच असा झोप काढतो तर त्याचं व्रत जे आहे ते अपूर्ण मानलं जातं. थोड्याफार गोष्टींचा त्याग आपल्याला उपवासाच्या दरम्यान करावाच लागतो, म्हणूनच त्याला उपवास असं म्हणतात. मग तो उपवास फक्त अन्नाचाच असावा असं नाही, आपण वाईट गोष्टींचा, वाईट विचारांचा सुद्धा त्याग उपवासाच्या दरम्यान नक्की करू शकतो. त्यामुळे आठवणीने या दिवशी तुम्हाला तुमचा दिवस हा चांगल्या गोष्टी करण्यामध्ये घालवायचा आहे. ज्यांना आध्यात्मिक गोष्टी फार करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे किंवा रस नाही आहे त्यांनी आपल्या आवडीच्या छंदामध्ये, आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये किंवा तुमचं काही काम असेल त्यामध्ये तुमचा वेळ अवश्य घालवा. बघा, धार्मिक गोष्टी म्हटल्या की श्रद्धेबरोबर अंधश्रद्धासुद्धा पसरवल्या जातात आणि आपल्याला काही धार्मिक कथांमध्ये असं ऐकायला भेटतं की हरतालिकेच्या दिवशी आपण दुधाचं सेवन करू नये आणि जी महिला या दिवशी दुधाचं सेवन करते तिला पुढचा जन्म सर्पयोनीमध्ये किंवा अजगराच्या योनीमध्ये मिळतो. तर असं अजिबात नाही आहे. या सगळ्या भाकड कथा आहेत. प्रॉपर हरतालिकेची कथा वेगळी आहे, त्यामध्ये तुम्हाला असं कुठेही वाचायला मिळणार नाही किंवा हरतालिकेची जी काही माहिती आपण बऱ्याच ठिकाणी वाचतो, ऐकतो, तिथेसुद्धा आपल्याला हे ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं की हरतालिकेच्या दिवशी दुधाचं सेवन करू नये. पण याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. या दिवशी तुम्ही दूध पिऊ शकता, त्याचबरोबर दुधाचे जे पदार्थ उपवासाला चालतात ते खाऊसुद्धा शकतात. आता आपण पूजा विसर्जनाबद्दल बोलूया. तुमच्यापैकी काही महिलांनी हे विचारलेलं आहे, आम्ही पूजा घरात नाही मांडत, घराच्या बाहेर तुळशीपाशी वगैरे मांडतो, तर मग ती पूजा आम्ही नेमकी कधी विसर्जित करायची? कारण आम्ही ती पूजा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ठेवली आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं म्हटलं तर त्या पूजेवर सारखं लक्ष ठेवावं लागेल. कारण जेव्हा आपण घराबाहेर पूजा मांडतो तर मग आपले पाळीव प्राणी असतात किंवा लहान मुलं असतात, त्यांनी जर ती पूजा सगळी विखरून दिली तर काय करायचं? कारण खाण्याचे पदार्थ त्यामध्ये असतात आणि लहान मुलांना किती आकर्षण असतं किंवा प्राणी वगैरे असतील तरी पण आपली पूजा सगळी विस्कळीत होऊ शकते. तर तसंही पार्थिव शिवलिंग विसर्जन करण्याचा नियम हा आहे की एकदा की आपली पूजा झाली की तासाभरामध्ये किंवा मग जोपर्यंत पूजेतला दिवा चालू आहे तोपर्यंत आपण ती पूजा ठेवायची आणि त्यानंतर आपण ती विसर्जित केली तरी पण चालेल. ज्यांनी घरात पूजा मांडलेली असेल त्यांनी दुसऱ्या दिवशीच विसर्जन करायचं. तर पूजेमध्ये तुम्ही जी काही पानं ठेवलेली असतात ती सगळी जमा करून घ्यायची आणि समजा तुम्हाला ती झाडाच्या कुंडीमध्ये वगैरे ठेवणं शक्य नसेल आणि दुसरी गोष्ट ही आहे की आपल्याला ती पाण्यात फेकायची नाही आहे किंवा मग निर्माल्य कलश असेल, कचरा कुंडी असेल यामध्ये सुद्धा टाकायची नाही आहे. आपण पूजेमध्ये ती पानं वापरली त्यामुळे योग्य पद्धतीने त्याचं विघटन झालं पाहिजे. तर तुम्ही काय करा, पानं तशीही जास्तच असतात, पानं फुलं जे काही आहे तर तुम्ही ते सगळं एका भांड्यात काढून ठेवायचं, उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचं आणि वाळल्यानंतर बरोबर त्या पानांचा फुलांचा चुरा होतो. मग ती पानं फुलं म्हणजे आपण जशी चुरून घेऊ तर ती तुम्ही प्रत्येक झाडाच्या कुंडीमध्ये थोडी थोडी करून टाकून देऊ शकता किंवा मग तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही हे सगळं वाळवून वगैरे तुमच्या मातीमध्ये म्हणजे जमिनीत शेतात पुरून दिलं तरी पण चालेल. आणि तुम्ही वाळूचं किंवा मातीचं जे शिवलिंग बनवलेलं असतं तर त्या शिवलिंगाच्या कडेने पाणी ओतायचं. त्या अगोदर तुमची जी काही पूजा असेल ती सगळी करून घ्यायची, म्हणजे पुन्हा पूजा करणं, नैवेद्य वगैरे दाखवणं या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि त्यानंतर ती पानं फुलं काढून घेतली की शिवलिंगाच्या कडेकडेने पाणी ओतायचं आणि ते माती मिश्रित किंवा वाळू मिश्रित पाणी तुम्हाला झाडाच्या बुडाशी घालून द्यायचं आहे. किंवा जिथून तुम्ही ती वाळू घेतली आसपासच असेल तुमच्या घराच्या तर तिथे तुम्ही ती वाळू वाळूमध्ये मिक्स करून दिली तरी पण चालेल किंवा मग माती असेल, वाळू असेल तर ते सगळं जे काही पाणी आहे ते तुम्हाला झाडांच्या कुंडीत टाकून द्यायचं आहे. कारण तसंही आपण झाडाच्या कुंडीमध्ये जी काही माती वापरतो तर त्यामध्ये बऱ्याच वेळा रेतीचासुद्धा समावेश असतो. त्यामुळे वाळू मिश्रित पाणी तुम्ही झाडाला घातलं तरी पण झाडाला कुठेही काही इजा होणार नाही. हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. उपवास सोडताना तुम्हाला असे पदार्थ खायचे आहे की जे जास्त आंबट नसावे. दहीभात जरी तुम्ही खाणार असाल तरी पण त्यातलं दही थोडंसं कमी आंबट असावं अशा पद्धतीचा दहीभात तुम्ही खा. त्याचबरोबर तळलेले किंवा जास्त मसालेदार पदार्थ उपवास सोडताना खाऊ नका. बऱ्याच वेळा आपल्याकडे असं असतं, आदल्या दिवशी उपवास आपण करतो, मग उपवास सोडण्यासाठी खूप जास्त काही सागरसंगीत केलं जातं, पण त्यामुळे काय होतं, आधीच आपण उपवास केलेला असतो त्यामुळे आपल्याला पित्त जास्त वाढतं आणि आपण उपवास सोडण्यासाठी सुद्धा असे पदार्थ खाल्ले की आपल्या पोटाला त्यापेक्षाही जास्त त्रास होतो. त्यामुळे मग असे पदार्थ खाणं टाळा. शिवाय कांदा लसूण विरहित तुम्ही जर जेवण घेतलं तर तेही चांगलंच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उपवास सोडताना आपल्याला बोलायचं नसतं आणि आपल्या ताटामध्ये आपल्याला काय लागेल ते एकदाच वाढून घ्यायचं आणि त्यानंतर परत परत घ्यायचं नाही. समजा आता तुम्ही सकाळी उपवास सोडला आणि तुम्हाला जर सवय असेल की तुम्हाला दुपारी पण खायला काहीतरी लागतं तर असं करायचं नाही. उपवास सोडताना एकदा जेवण केलं की पुन्हा करायचं नाही. म्हणजे तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी जेवलात तर त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं, अधूनमधून काही खायचं नाही. त्यामुळेच जेव्हा तुम्ही उपवास सोडतात तेव्हा तुम्हाला जे काही अन्नपदार्थ लागतात ते व्यवस्थितपणे ताटामध्ये वाढून घ्या, व्यवस्थितपणे जेवण करा. अशा पद्धतीने तुमचा हरतालिकेचा उपवास सुटू शकतो. हा एक महत्त्वाचा नियम आहे, तो तुम्हाला पाळायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा? नैवेद्य तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला असेल त्याचाही दाखवू शकता, खिरीचा वगैरे सुद्धा दाखवू शकता. आता काही ताईंनी असा प्रश्न विचारलेला आहे, समजा आम्ही बाहेर पूजा मांडतो तर मग त्या पूजेचं विसर्जन आम्ही जर समजा आधीच करून टाकलेलं असेल किंवा आम्ही मंदिरात जाऊन पूजा केलेली असेल तर मग नैवेद्य कुठे दाखवायचा? तुम्हाला पुन्हा मंदिरात जाणं शक्य असेल आणि तिथे शिवलिंगापाशी नैवेद्य ठेवणं शक्य असेल तर तसं करा, किंवा मग एवढ्या लांब जाण्यापेक्षा एकतर सकाळी सकाळी आपली धावपळ पण खूप असते आणि नैवेद्य ठेवल्याशिवाय आपल्याला उपवास सोडायचा नसतो, मग काय करायचं, आपल्या देवघरामध्ये शिवपार्वतीची मूर्ती म्हणजे त्यातले त्यात शिव शिवाची मूर्ती नाही पण शिवलिंग आपण ठेवतो. मग आता पार्वतीच्या स्वरूपात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, तिथे आपण हा नैवेद्य अर्पण करून देऊ शकतो. किंवा मग तुम्ही असं करा, मंदिरात जाऊन पूजा करतायत तर तेव्हाच तुम्ही तिथे नैवेद्य अर्पण करून द्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही उमापती महादेव की जय हा मंत्र म्हणून उपवास सोडला तरी पण चालेल. अशा पद्धतीने सुद्धा तुमचा उपवास हा सार्थकी लागू शकतो. ओटीच्या साहित्याबाबत काही प्रश्न असे आले होते, एकदा आपण पार्वती देवीला ओटी अर्पण केली की त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ओटीचं काय करायचं? शक्यतो तुम्ही ओटीचं सामान घेतानाच ते असं घ्या की ते नंतर तुम्हाला स्वतःला वापरता आलं पाहिजे, किंवा तुम्ही एखाद्या सुवासिनीची या दिवशी ओटी भरणार असाल, तिला तुम्हाला द्यायची ती इच्छा असेल तर तिलासुद्धा ते वापरता आलं पाहिजे, अशा पद्धतीने ते सामान घ्या. कारण जी काही रेडीमेड आपण ओटी घेतो तर बऱ्याच वेळा त्यामध्ये छोट्या छोट्या बांगड्या आणि अगदीच काही म्हणजे बारीक सामान असतं, ते आपण स्वतः वापरू शकत नाही. तर मग समजा तुमच्यापैकी कोणी तसं घेतलं असेलच तर मग पार्वती मातेची पूजा झाली की दुसऱ्या दिवशी तुम्ही ते ओटीचं साहित्य तसंच सांभाळून ठेवा. पुढे आपल्याकडे बऱ्याचशा देवींच्या पूजा असतात, त्यामध्ये तुम्ही तीच ओटी वापरली तरी पण काही बिघडणार नाही आहे. कारण आता काही पण झालं तरी पण आपण एक प्रतिकात्मक स्वरूपात पूजा करतो आणि मग निर्माल्यामध्ये ती ओटी टाकून देणं किंवा मग पाण्यामध्ये फेकणं या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील आणि प्रदूषण जे होतं ते सुद्धा टाळायचं असेल, त्यामध्ये आपलाही कुठेतरी हातभार असावा असं तुम्हाला वाटत असेल तर मग या गोष्टी आपण केल्या तर कुठेच बिघडणार नाही आहे. म्हणजे काही गोष्टी जर आपण करायला गेलो आणि त्यामुळे जर पर्यावरणाला किंवा जीवजंतूंना त्रास होणार असेल की जे आपल्यासाठी खरंच चांगले आहे, ज्यांची आपल्याला मदत होते, तर मग ते करण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण ती ओटी सांभाळून ठेवणं, पुढच्या पूजेमध्ये वापरणं कधीही चांगलंच आहे. अजून एक पर्याय मी तुम्हाला हा सुचवते की ओटीचं एवढं सगळं साहित्य तुम्ही पूजेमध्ये ठेवण्यापेक्षा त्यातलीच कोणतीही एकच वस्तू ठेवली तरी पण चालेल. समजा तुम्ही कुंकवाचा करंडा ठेवला तर तुम्हाला तो नंतर वापरतासुद्धा येईल, किंवा तुम्ही फक्त बांगड्याच ठेवल्या तर त्या बांगड्या तुम्ही स्वतः नंतर घालू शकता, अशा पद्धतीच्या ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला नंतर कोणत्याही प्रकारचे प्रश्न सतावणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. हरतालिकेच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.